अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप <clears throat> मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्या 8 एप्रिल रोजी आहे, म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्या 8 एप्रिलला आहे मित्रांनो. त्यासाठी आपण काय करायचे आहे हे बघा, आपले शत्रू जर असेल ते आपल्याला कामामध्ये अडथळे आणत असतील बघा मित्रांनो, शत्रू बाधा जी आहे आपल्या कोणत्याही आपल्याला कामामध्ये अडथळे आणतात मित्रांनो शत्रू. ह्या शत्रूंना मुक्ती मिळण्यासाठी, हे शत्रू शांत होण्यासाठी आपल्याला या सोमवती अमावस्याच्या दिवशी काही कामे करायचे आहे, काही छोटेसे उपाय करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि शनीपासूनही आपल्याला मुक्ती मिळेल मित्रांनो. ह्या आपल्याला ह्या सोमवती अमावस्याच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. हे बघा, अमावस्या आहे चैत्र महिन्यातील अमावस्या, सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी छोटेसे उपाय जर केले तर आपले आयुष्यातील समस्या दूर होऊ शकतात मित्रांनो. शत्रूचा त्रास आपल्याला सहन करतोय आपण खूप दिवसापासून, तो शत्रूपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते बघा मित्रांनो. आणि करूनही तुम्ही जीवनातील साडेसाती सुद्धा तुम्ही समाप्त करू शकतात मित्रांनो. आणि नकारात्मकता ऊर्जा देखील तुम्ही कमी करू शकतात. हे बघा, आपल्याला सहज आपल्याला स्वयंपाक रूममध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला सहजच ह्या काळ्या मिऱ्यांचे उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. काळ्या मिऱ्या आपल्याला मिळू शकतात, आपल्या स्वयंपाकघरामध्ये काळ्या मिऱ्या राहतात मित्रांनो. ह्या काळ्या मिऱ्यांचे आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. काळ्या मिऱ्यांचे काही उपाय करून शत्रूंना पण शांत करू शकतो. शत्रूंचा नाश नाही आपल्याला करायचा आहे मित्रांनो, त्यांना आपल्याला शांत करायचं आहे. आणि काळ्या मिऱ्यांच्या मदतीने घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मकता अडथळे आपल्याला नकारात्मकता ऊर्जा जी आहे मित्रांनो ती सुद्धा आपल्याला दूर करायची आहे बघ. फक्त एक छोटासा उपाय करायचा आहे मित्रांनो, जास्त मोठा उपाय करायचा नाही आहे, खूप छोटासा उपाय करायचा आहे मित्रांनो. ज्योतिषी शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे आहे हे बघा, तितकेच फायदे आहे या काळ्या मिऱ्यांचे. आपल्याला शत्रूंचा नाश करायचा आहे. हे बघा, अमावस्या पौर्णिमेच्या तिथी म्हणजे कधीही अमावस्या असेल, कोणतीही पौर्णिमा असेल किंवा कोणतीही अमावस्या असेल मित्रांनो, आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा मित्रांनो. काय करायचं आहे आपल्याला, आपल्या संपूर्ण सदस्यांच्या कुटुंबातील आपले सदस्य आहे मित्रांनो, त्यांच्या डोक्यावरून आपल्याला आपल्याला वाईट नजर काढून टाकायची आहे बघा मित्रांनो. घरच्या हे बघा आपल्याला काय करायचे आहे, ह्या काळ्या मिऱ्यांचे 7 दाणे घ्यायचे आहे. 7 दाणे काळे मिऱ्यांचे घ्यायचे आहे मित्रांनो. प्रत्येक घरातील आपल्या घरातील आपल्या कुटुंबातील जेवढे सदस्य असतील मित्रांनो त्यांच्या डोक्यावरून ह्या काळ्या मिऱ्या आपल्याला 7 वेळेस फिरवायच्या आहे बघा मित्रांनो. फिरवल्यानंतर आपल्याला ह्या काळ्या मिऱ्या अमावस्याच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय करायचा आहे आपल्याला. आपल्याला वाईट नजर लागलेली आहे आपल्या कुटुंबाला, आपल्या सदस्यांना ती वाईट नजर दूर होऊन जाईल बघा मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, दक्षिण दिशेला ह्या काळ्या मिऱ्या त्यांच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवायच्या आहे आणि दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे मित्रांनो. हे बघा आपण असं केल्यानंतर वाईट नजर जी आहे मित्रांनो ती दूर होईल मित्रांनो. हे बघा आणि आपले शत्रूसुद्धा शांत होतील बघा मित्रांनो. आपले शत्रू आहे ते आपल्याला खूप शत्रू असतात बघा मित्रांनो. काही काही शत्रू असतात आपल्या कामामध्ये अडथळे आणत असतात, पण आपल्याला समजत नाही मित्रांनो. असे शत्रू जे आहे मित्रांनो ते तोंडावरती गोड बोलतात आणि नंतर आपण आपल्या तोंडावरती आपल्या समोर असतात ते तेव्हा गोड बोलतात मित्रांनो. आणि आपण म्हणजे आपण गेलो रे गेलो की त्यांचे म्हणजे आपण म्हणतो ना ती मागून बोलते, समोर बोलत नाही. मग आपण गेल्यानंतर मागून बोलणारे लोक जे असतात मित्रांनो, आपण गेल्यानंतर मागून बोलणारे, वाईट बोलणारे आपल्याला हे लोक आपले शत्रू असतात. त्या शत्रूंना सुद्धा हे उपाय शांत करू शकतात बघा मित्रांनो. आपण काय करायचं आहे, 7 काळ्या मिऱ्या डोक्यावरून आपल्या सदस्यांच्या डोक्यावरून फिरायच्या आहे आणि दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहे मित्रांनो. आपले शत्रू शांत होतील. जीवनात शत्रूचा त्रास आपल्याला समाधानी होतील, म्हणजे ते आपल्याला शांत होतील मित्रांनो. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा. आणि शनीचा अशुभ प्रभाव जर कमी करायचा असेल तर ह्या काळ्या मिऱ्या आपल्याला खायच्या आहे बघा मित्रांनो. 1-2 दाणे आपल्याला काळ्या मिऱ्या खायच्या आहे बघा मित्रांनो. ह्या काळ्या मिऱ्या जर आपण खाल्ल्या तर एवढंच नाही तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जासुद्धा कमी होईल मित्रांनो. आणि ह्या काळ्या मिऱ्यांचा वापर आपल्याला फायदेशीर ठरेल मित्रांनो. बघा 7.5 7 ते 8 दाणे घ्यायचे आहे आपल्याला, 7 ते 8 दाणे घ्यायचे आहे. आणि ह्या काळ्या मिऱ्या आपल्याला काय करायचं आहे, घरातील एका कोपऱ्यामध्ये दिवा लावायचा आहे मित्रांनो. हा एक दिवा लावायचा आहे आपल्याला आणि हे 7 ते 8 दाणे आपल्याला ह्या दिव्यावरती काळ्या मिऱ्यांचे टाकायचे आहे बघा मित्रांनो. एक एक टाकायचं आहे आणि ते तेवढे पण दाणे आपल्याला दिव्यावरती जाळून टाकायचे आहे मित्रांनो, घरातल्या एका कोपऱ्यात मित्रांनो. हे बघा असं केल्याने दिव्यावर हे दाणे जाळल्यानंतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये हे बघा असे केल्याने आपले वाईट नजर जी लागलेली आहे मित्रांनो आपल्यावरती बाहेरच्यांची ती सुद्धा कमी होईल मित्रांनो.
आणि आपल्याला फायदा मिळेल बघा मित्रांनो. आणि शत्रू जे आहेत ते सुद्धा आपले शांत होतील आणि आपल्याला आपल्या घरामधले निगेटिव्हिटी आहे मित्रांनो, ती सगळी निघून जाईल मित्रांनो. आणि आपल्याला हे कामे करायचे आहे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला हे कामे करायचे आहे बघा मित्रांनो. हे काळे मिऱ्यांचे जे हे उपाय आहे मित्रांनो, अतिशय अतिशय खूप फायदेशीर उपाय आहे मित्रांनो. सर्वांनी प्रत्येकानेच हे उपाय करायचे आहे बघा मित्रांनो. आणि आपण उपाय करायचे आहे ह्या उपाय म्हणजे हे अमावस्या पौर्णिमा खूप प्रभावी दिवस असतात बघा मित्रांनो. हे अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघायचा आहे, संपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला समजेल मित्रांनो, संपूर्ण उपाय आपल्याला करता येईल. यासाठी बघा ही माहिती तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.